सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, याच्यामध्ये आपण सीपी मुंबईचे जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन उद्यापासून सुरुवात होते त्याच्यावरती एक थोडंफार मार्गदर्शन असणार आहे. आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाचं ग्राउंड जे सुरुवात झालेली आहे, खूप दिवस झाला त्रास दिलेला आहे, त्या ग्राउंडबद्दल अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असेल. त्याच्यामध्ये ग्राउंड कसं सुरू आहे, मार्क कसे पडत आहेत, मुलींचं ग्राउंड सुरू झालेलं आहे किंवा हॉल तिकीट येत आहेत, कशा पद्धतीने पुढची प्रोसेस असणार आहे, त्यांची लेखी परीक्षा कधी होईल, हा एक विषय. आणि तिसरा विषय म्हणजे नवीन पोलीस भरतीबद्दल. म्हणजेच एकाच व्हिडिओमध्ये आपण तीन विषयाला हात घालणार आहोत, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन असाल तर एक विनंती करतोय, आपल्या या हक्काच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण की पाठीमागची हिस्ट्री जर बघितली तर एकवीस, बावीस, तेवीस आणि आत्ताची चोवीसची भरती जी की दोन हजार पंचवीसला पडणार आहे, या सगळ्या भरतीची हिस्ट्री बघितली तर अतिशय महत्त्वाचा आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देणारा, ऑफिशियल इन्फॉर्मेशन देणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे. सो पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलच्या लिंक ज्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या असतील, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, ते जाऊन तुम्ही जे की टेलिग्राम चॅनल आहे ते सगळेच्या सगळे जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन मोफत हवी असेल तर शंभर टक्के तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करावं लागतो. त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पहिला विषय खूप महत्त्वाचा, जसं की आपण टप्प्याटप्प्याने सांगणार आहोत की मुंबईची जी की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे जी की उद्यापासून सुरुवात होणार आहे त्याच्याबद्दल बोलणार आहोत. दुसरं म्हणजे पुणे कारागृहाबद्दल बोलणार आहोत आणि तिसरं म्हणजे नवीन पोलीस भरतीबद्दल आपण बोलणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरायचं नाही. तर पहिला पहिली गोष्ट खूप महत्त्वाची म्हणजे सीपी मुंबईचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे डीव्ही, उद्या सकाळी दहा अकरा वाजल्यापासून सुरुवात होते ऑफिशियल आणि जवळजवळ अकरा तारखेपर्यंत ही सगळी प्रोसेस पूर्ण होणार आहे. आणि नंतर मग जे काही विषय होते की सर मग वेटिंगवाले कधी उचलणार, कसे उचलतील वगैरे वगैरे, त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ येईल. पण आताच्या घडीला अतिशय महत्त्वाचं जे की प्रथम सत्रामध्ये जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते उद्या सकाळी म्हणजे तीन तारीखपासून ते अकरा तारखेपर्यंत हे सगळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता अनेक मुलांचे प्रश्न होते की सर डॉक्युमेंटला काय घेऊन जायचं, कसं घेऊन जायचं, हा अनेक प्रश्न पडलेले आहेत. खूप सारे मेसेज हे मला टेलिग्रामवरती पडलेले आहेत, त्याचप्रमाणे व्हॉट्सअपवरती सुद्धा पडलेले आहेत. तर आता सांगतो त्या पद्धतीनं पूर्ण लक्ष देऊन ऐका आणि त्याच पद्धतीने जावा, कुणीही घाबरून जाऊ नका. पण यातली जी काही सही आहे, सत्य आहे, ती घटना तुमच्यापर्यंत ज्या गोष्टी असतील त्या मी क्लिअर करतोय. पहिली गोष्ट, काय घेऊन जायचं, कसं जायचं वगैरे वगैरे. आता जे तुम्ही मागच्या वेळी डिपार्टमेंटनी जे की लिंक दिलेली होती आणि त्याच्यावरती ऑफिशियल पीडीएफ मध्ये तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायला सांगितले होते, त्याचं सगळे जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट असतील जे तुम्ही अपलोड केलेले असतील ते तुम्हाला घेऊन जावेच लागतील. घरात विसरलोय, राहिलंय असं काही चालणार नाही, तुम्हाला डिस्क्वालिफाय करतात, लक्षात ठेवा. त्यामुळं सोबत घेऊन जात असताना तुम्ही जे काही आवेदन अर्जामध्ये म्हणजे फॉर्म भरत असताना जे काही तुम्ही भरलेलं होतं, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असेल, समांतर आरक्षणाचे सर्टिफिकेट असेल, दहावी बारावी असेल, तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं एल सी असेल, टी सी असेल, बोनाफाईड असेल आणि बाकी एन सी एल असेल, डोमासाईल आणि म्हणजे महाराष्ट्र अधिवास प्रमाणपत्र म्हणतात त्याला, ते तुमचं असेल. अशा पद्धतीनं तुम्ही जे जे डॉक्युमेंट जे भरलेला होता फॉर्म भरताना ते आणि परवा फॉर्म भरत असताना एक नवीन ऍप्लिकेशन किंवा नवीन एक लिंक दिलेली होती, त्या लिंकवरती तुम्हाला जाऊन ऑफिशियल इन्फॉर्मेशन जमा करायला सांगितली होती, जे की तुमच्या कागदपत्रांची पीडीएफ फाईलमध्ये सांगितलेलं होतं. सो ही गोष्ट झालेली होती आणि त्यानंतर मग लगेचच आपल्याला मी सांगितल्या पद्धतीनं सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बद्दल अपडेट आणि ते आलेले होती आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यात तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार म्हणून सांगितलेलं आणि ते तसंच झालेलं होतं. तीन तारखेपासून सुरुवात झालेली आहे, म्हणजे उद्या तारखेपासून. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचं म्हणजे उद्या पहिला दिवस आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सर काय काय घेऊन जायचं, काय काय घेऊन जायचं हा एक विषय मुलांचा आहे, लक्षात ठेवा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला घेऊन जात असताना तुम्ही जे मूळ कागदपत्र ज्याच्या याच्यावरती दाव्यावरती तुम्ही फॉर्म भरलेला होता, तुम्ही ऍप्लिकेशन केलेलं होते, ते ते सगळे डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं आहे. ते सोबत जवळजवळ जे काही दोन तीन चार सेट असतील ते तुम्हाला दोन तीन चार सेट तुम्हाला झेरॉक्स काढावे लागतील, त्याचं तुम्हाला ट्रू कॉपी करून घ्यावे लागतील. आणि त्याच पद्धतीनं आयडेंटिटी साईज फोटो जे आहेत ते सहा सात आठ वगैरे लागतात, पण तुम्हाला एक बारा ते वीस फोटो तुम्ही आताच करून ठेवा, कारण की ट्रेनिंग पिरियडला जाऊपर्यंत तुमचे फोटो खूप महत्वाचे असतात. आत्ताच तुम्ही एक बारा ते वीस फोटो काढून ठेवा, जेणेकरून पुढे तुम्हाला कोणत्याही पद्धतीने प्रॉब्लेम येणार नाहीयेत. पहिली गोष्ट खूप महत्वाची आहे की सर डॉक्युमेंटला काय काय लागेल, कसं कसं असतं वगैरे वगैरे. लक्षात ठेवा, डॉक्युमेंट जर तुम्ही ज्या डॉक्युमेंटवरती तुम्ही दावा करताय, फॉर एक्झाम्पल समांतर आरक्षण, कास्ट सर्टिफिकेट किंवा ज्या कास्टवरती तुम्ही दावा करताय आणि ते जर तुमच्याकडे नसेल तर शंभर टक्के तुम्हाला डिस्क्वालिफाय करणार हे मात्र नक्कीच. त्यामुळं कोणतर म्हणेल की होते जा होते जा, आत्ताच सांगतोय जे आहे ते तोंडावर बोलतोय की तुम्ही ज्या दाव्यावरती तुम्ही फॉर्म भरलेला आहात तो जो दावा तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं जाणार आहे. सोलर सो तुमच्याकडे असणारे सगळे डॉक्युमेंट समांतर आरक्षण असतील किंवा कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा इतर अदर डॉक्युमेंट जे आहेत ते सगळे सगळे, मग दहावीचं तुम्हाला मार्कलिस्ट असेल, त्याच पद्धतीने प्रमाणपत्र असेल, बारावीचं पण त्याच पद्धतीने तुम्हाला घेऊन जावं लागेल. त्याच्यासोबत तुम्ही जर चालकचा फॉर्म भरला असेल तर लायसन्स सुद्धा तुम्हाला घेऊन जावीच लागेल. लायसन्स शिवाय तुम्ही दावा करू शकत नाही, कारण की लायसन्स असल्याशिवाय तुम्ही चालकला फॉर्म भरूच शकत नाही. अजून काही मुलांचे प्रश्न आहेत की माझ्याकडून चुकून अदर रिझर्वेशनला टिक झाले, म्हणजे स्पोर्ट्स पर्सन नव्हतो मी सर, पण फॉर्म भरताना एक्स वाय झेड व्यक्तीमुळं चुकीचं टाकलं गेलं. मला काही मुला मुलीचे कॉल पण आलेले आहेत की सर मी आहे वीस वर्षाची, एकवीस वर्षाची आणि माझं चुकून ज्याने फॉर्म भरलाय त्यानं एक्स आर्मीमधनं फॉर्म भरलेला आहे सर, मग माझं काय होणार? लक्षात ठेवा, तुमचं एक्समॅनमधनं सिलेक्शन झालं असेल तर तुम्ही डिस्चार्ज सर्टिफिकेट देऊ शकत नाही आणि जर तुम्ही दिला नाही तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करणार, सहज सरळ समोर आहे, लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही जर ओपनच्या जागा मारत असाल तर कुठंतरी तुम्हाला आधार भेटेल, नसेल तर तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं जाईल, याची नोंद घ्यायची आहे. जे आहे तेच सांगतोय, याच्यापेक्षा वेगळं काही होणार नाही, लक्षात ठेवा. पण तुम्हाला मार्क कमी आहेत आणि एखाद्या समांतर आरक्षणामधून तुमचं सिलेक्शन झालं असेल आणि तुमच्याकडे ते सर्टिफिकेटच नसेल, फॉर एक्झाम्पल कंपीकृत आरक्षण म्हणतात, अदर रिझर्वेशन म्हणतात त्याला, याच्यामध्ये मग तुमचं स्पोर्ट्स पर्सन असेल, पोलीस पाल्य असेल, होमगार्ड असेल, पदवीधर अंशकालीन असेल, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, त्याच पद्धतीने अनाथ असाल, महिला आरक्षण असेल किंवा अदर जे काय असेल ते असेल. तो अशा पद्धतीनं तुम्ही जर दावा केला असाल आणि तुमच्याकडे ते समांतर आरक्षणाचे सर्टिफिकेटच नसतील तर तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं जाईल, याची नोंद घ्यायची.
पहिली गोष्ट काल जे आहे ते तोंडावर बोलतोय. दुसरी गोष्ट, हे राहिले ते राहिले वगैरे वगैरे, तर काही डॉक्युमेंटला ऑल डॉक्युमेंट आहेत लक्षात ठेवायचं. म्हणजे जन्माच्या पुराव्यासाठी वेगवेगळे डॉक्युमेंट, दोन तीन डॉक्युमेंट त्याचे ग्राह्य धरले जातात, भीती घ्यायची काही गरज नाहीये. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये आतापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये लक्षात ठेवायचं, जे काही प्रॉब्लेम झाले ते कास्टमधून आणि समांतर आरक्षणामुळे प्रॉब्लेम झालेले आहेत की मुलांना माहीतच नव्हतं फॉर्म कसं भरायचा, फर्स्ट टाइम होतं, त्यामुळे ज्यांनी भरला त्यांनी चुकीचं भरलाय, सिलेक्शन झाले पण त्या समांतर आरक्षणामधूनच सिलेक्शन झाले आणि पुढे झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मधून डिस्क्वालिफाय होतात. आता सीपी मुंबईला सुद्धा जे काही आता हे असेल दोन दोन ठिकाणी मुख्यालयाला जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तिथं लक्षात ठेवायचं. एक दोन्ही ते तिन्ही चारही घटकामध्ये म्हणजे कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, कारागृह असेल आणि बॅट्समन असेल, ह्या चारही घटकामध्ये जवळजवळ तीन ते चार टक्के मुलं हे बाहेर पडणार आहेत. हे फिक्सच असेल लक्षात ठेवायचं, कारण की काही मुलांना माहित नसतं की आपण दावा केला एक ते माझ्याकडे आहे का. आता लक्षात घ्यायचं, स्पोर्ट्समध्ये थोडंफार घेतलं तर मुलांना काय वाटतंय की जिल्ह्यावरती खेळल्यानंतर मी भरती होऊ शकतो, असे पण मुलं आहेत. पण त्यांना जोपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्यानंतर कळत नाही की फक्त जिल्ह्यावरती खेळून चालत नाही, की फक्त विभागवरती खेळून चालत नाही, त्याला स्टेटमध्ये फर्स्ट सेकंड थर्ड म्हणजे एकतर रँक लागते किंवा मेडल लागतं आणि ते असून फक्त चालत नाही. त्याला बालेवाडी इथून काय करावं लागते, व्हेरिफिकेशन जे असते ते व्हेरिफिकेशन करून घ्यावं लागतं, त्यासाठी फॉर्म भरावं लागतात. आपापल्या जिल्ह्यामधून जे काही डिस्ट्रिक्ट ऑफिस असेल तिथून ऍप्लिकेशन करावं लागतं, ते जातं पुणे बालेवाडीला, तिथून क्रॉस व्हेरिफिकेशन होऊन त्याच्याकडून मग आपल्याला ऑफिशियल लेटर येते की हा इथं पात्र झालेला आहे. सो एवढी प्रोसेस आहे. ऑफिशियल स्पोर्ट्सचं एक डिपार्टमेंट सांगितलं. याच पद्धतीने प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असतील किंवा एक्समॅन असेल किंवा हे प्रत्येकाचं ठरलेलं डिपार्टमेंट आहे, तिथून तुम्हाला सगळी प्रोसेस पूर्तता ही करावीच लागते आणि मगच तुम्ही दावा करू शकताय, अदरवाईज तुम्ही दावा करू शकत नाही, लक्षात ठेवायचं. ह्याच्या पाठीमागच्या भरतीमध्ये एकवीसच्या पण सेम असंच झालेलं होतं की फक्त जिल्हा लेवलला फॉर्म भरलेली मुलं आलेली होती आणि तिथं जाऊन तुम्ही स्पोर्ट्समध्ये सिलेक्शन झालं, बॅनर लावले, गुलाल लावला, पण त्याला माहीतच नव्हतं की हे काय गोष्टी असतात. आणि ज्यावेळी आपल्यापाशी प्रकरण आलं की सर असं असं झालं, माझं सिलेक्शन झालं, मी त्याला विचारलं बाबा काय आहे, जिल्ह्याला खेळलोय सर, पहिला रँक होता सर, मी पुढे गेलोच नाही, माझं सिलेक्शन झालंय. असं नसतं, कारण की आपण इंटरनॅशनल लेवलला काम करतोय. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय की बाबा वर्ग दोन ला, वर्ग एक ला, वर्ग तीन ला, वर्ग चार ला कोणकोणत्या प्रकारचे लागतात, स्टेटला कोणत्या प्रकारचं स्पोर्ट्स लागतं आणि सेंट्रलला कोणतं लागतं, सेंट्रल जे असेल ते स्टेटला सुद्धा चालतं का वगैरे वगैरे, किंवा स्टेटला जे आरक्षणातले गेम आहेत ते सेंट्रलला चालतात का, मग असे गेम कोणते आहेत, मग त्याचे रूल्स रेग्युलेशन कशा पद्धतीने आहे, सगळ्या गोष्टी गेले सोळा वर्ष ह्यातच आहे, त्यामुळे काही विषय नाही एवढा. समजलं, एक डिपार्टमेंटचं सांगितलं, अशा पद्धतीने वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, त्या त्या डिपार्टमेंटकडून तुम्हाला ऑफिशियल डॉक्युमेंट हे घ्यावे लागतात, लक्षात ठेवायचं. आता हे झालं मुंबईच्या डॉक्युमेंटबद्दल की सर काय काय घेऊन जायचं, तर तुम्हाला जे काही तुमचे डॉक्युमेंट असतील आणि मूळ कागदपत्रांसोबत इतर डॉक्युमेंट जे असतील एक्स्ट्राचे ते तुम्हाला घेऊन जावा, जेणेकरून ऑर लागतात डॉक्युमेंट, हा नसेल तर हा चालेल, हा नसेल तर हा चालेल, अशा पद्धतीने. म्हणून म्हणतो तुम्हाला की हाय ते माझं पण घरात आहे, मग घरात जाऊन आणतो, मग पाचशे किलोमीटर जाणार घेऊन येणार, लय धावपळ आहे. त्यापेक्षा एक का एक डॉक्युमेंट तुम्हाला जड जातोय काय, तुमचे डॉक्युमेंट तुमचे सोबत घेऊन जावा, एक्स्ट्राचे डॉक्युमेंट सुद्धा घेऊन जायचं आहे. कोणी घाबरून जाऊ नका, विनंती करा, रिक्वेस्ट करा, हमीपत्र असेल तर हमीपत्र द्या, जे काय असेल ते करा आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून तुम्ही बाहेर या. कारण की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा एक महत्वाची भूमिका असते, लक्षात ठेवायचं. कारण तो एक टप्पा आहे, तो पार करूनच जावा लागतोय. जर ह्याच्यामध्ये बोगस काय केला तुम्ही किंवा बोगसपणा काय सापडला, लक्षात ठेवायचं, एम पी सी मधून अकरा बाराची मुलं जी लागलेली होती ती तेवीसला सुद्धा निलंबित झालेले आहेत, लक्षात ठेवा. आणि नुसतं निलंबित नाही आहे, त्यांना निलंबित निलंबित करून त्याचा जेवढा पेमेंट दिलेला होता तो सगळा काढून घेतलेला आहे. सो अतिशय महत्वाची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असते, कोणीही कुणाला फसवू नका. सिलेक्शन झाला असेल, काही तर बोगसपणा केला असेल तर जाऊ नका, पुढच्या वेळी भरती द्या आणि मग आत जावा. कारण की एक वर्षाने काय फरक पडत नाही, पण पुढच्या तीन चार वर्ष तुम्ही पाच वर्ष झाला आणि जर क्रॉस व्हेरिफिकेशन झालं, होतंय कधी पण होतंय, पूजा खेडकर प्रकरण होतं, आय एसचा विषय, तो सुद्धा बाहेर पडला आणि तुमचं आमचं काय गोष्ट आहेत. त्यामुळे फेक काय करू नका, विनंती करतोय. एक वर्षानंतर काय फरक पडणार नाही. प्रॉपर स्टडी करा, प्रॉपर ग्राउंड करा आणि आपल्या हार्डवर्कवरती तिथपर्यंत जायचं आहे. उद्या जर बारा वर्षां दहा वर्षांनी जर बाहेर पडलात तर गाव तुमचं काय अवस्था करेल सांगता येत नाही. सो अशा पद्धतीनं मुंबईचे जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्याबद्दल सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना उद्यापासून जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू होते त्यांना मी माझ्याकडून मॅडम यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा देतोय. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही अतिशय महत्वाची प्रोसेस आहे, इथं कोणीही कोणाला फसवू नका, जे असेल ते प्रॉपर करा, डॉक्युमेंटमधून कोणीही बाहेर पडू नका, कारण की याच्यासारखा वाईट दिवस कोणताही नसेल. अशा पद्धतीने तुम्ही जे काही फॉर्म भरले असेल ते फॉर्म असेल, आवेदन अर्ज असेल तर आवेदन अर्जाचे झेरॉक्स घ्या, त्याची पण ट्रू कॉपी घ्या. ग्राउंडचं तुमचं हे असेल हॉल तिकीट, ते हॉल तिकीट सुद्धा लागतं. त्याच पद्धतीने तुमच्या एक्झामचं हॉल तिकीट लागतं. अशा पद्धतीने जे काही प्रोसेस असेल, जेवढं काय आतापर्यंत केलंय, पेमेंट स्लिप वगैरे सगळं सगळं ते सगळं तुम्हाला घेऊन जावं लक्षात ठेवायचं. सो जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल ते प्रॉपर तुम्हाला मी दिलेलं आहे आणि तुम्हाला शुभेच्छा पण देतोय. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर हक्काने एक मेसेज करा की सर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण झालेलं आहे आणि मी आता सेफ आहे. ही गोष्ट झाली आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बद्दल मुंबईच्या, आणि सर्वांना शुभेच्छा. आता मी येतोय पुण्याकडे. पुणे कारागृहाचं ग्राउंड जे अलीकडे दोन तीन दिवस झालं सुरू झालेलं आहे, मुलांचं ग्राउंड सुरू झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट, कालच मी ऑफिशियल महाराष्ट्रामध्ये सांगितलेलं आहे की मुलींचं सुद्धा हॉल तिकीट आलेलं आहे. पंचवीस तारखेपर्यंत हॉल तिकीट आतापर्यंत आलेले आहेत आणि एकोणीस वीस अशा पद्धतीने सुद्धा मुलींचे हॉल तिकीट सुद्धा आलेले आहेत आणि अजून सुद्धा काही मुलींचे हॉल तिकीट राहिले, ते हॉल तिकीट या दोन तीन दिवसामध्ये येऊन जातील, याची नोंद घ्यायची आहे. आता मात्र हे पुढचे सगळे डॉक्युमेंट, पुढचे सगळे हॉल तिकीट दिलेत म्हणजे मध्ये कोणत्याही पद्धतीने पॉज येणार नाही, लक्षात ठेवायचं. आता मग लेखी कधी होणार हा एक विषय आहे. आता मुंबई मुलींचा विषय आहे, मुलांचं थोडंफार ग्राउंड झालेलं होतं, म्हणजे एकोणतीस जानेवारीपासून ते आठ फेब्रुवारीपर्यंत मुलांचं ग्राउंड झालेलं होतं. रिसेंटली दोन तीन दिवस झालं मुलांचंही ग्राउंड चालू झालेलं आहे. पण मधल्या वाता मधल्या काळात जे वातावरण झालं त्याच्यामुळे मुलांना मार्क कमी पडलेले आहेत. पण आता एक गोष्ट खूप महत्वाची आहे, ज्या मुलांना वीस वीस दिवस पंचवीस पंचवीस दिवस हॉल तिकीट अगोदर आले आहेत या मुलांना याच्यामध्ये शंभर टक्के फायदा होणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की पुणे कारागृहाचा विषय की सर एवढ्या पुढचे सगळे हॉल तिकीट आलेत म्हणजे मध्ये परत पुढे जाणार का, मागे येणार का, विषय डोक्यातून सोडून द्या. आता ग्राउंड मात्र कंटिन्यू होणार आहे, कारण की ह्या पुणे कारागृहामुळे छत्रपती संभाजीनगरचं कारागृहाच्या मुलांची ट्रेनिंग बाकी आहे, जॉईनिंग बाकी आहे, नागपूरचं पण सेम त्याच पद्धतीने आहे आणि पुण्याचं जे या दोन चार दिवसामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतील ह्या मुलांचं कारागृहाचं सुद्धा ट्रेनिंग पेंडिंग पडणार आहे ह्या पुण्यामुळे.
समजलं काय म्हणतोय? सो एक दोन घटक घेऊन जातील आणि त्यांचं ट्रेनिंग चालू होतील, पण पुणेवाले एकदम मागे राहतील हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाची गोष्ट आहे की पुणे कारागृहामधील मुलांची सुद्धा आणि मुलींची सुद्धा हॉल तिकीट उर्वरित जे आहेत ते सगळ्यांचे आलेले आहेत आणि ज्यांचे यायला नाहीत त्यांनी रात्री डाउनलोड करण्याचा प्रयत्न करा, होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. आता हा विषय झाला मुला मुलींचा विषय की हॉल तिकीट पण आले आणि सगळ्याच गोष्टी आहेत. पूर्ण महाराष्ट्राला ह्या पुणे कारागृहाबद्दल एकच माणूस जो होतो मी, ज्याने सपोर्ट केलेला होता आरटीआयच्या माध्यमातून, फोन कॉलद्वारे किंवा विविध भेटीगाठी घेऊन तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन त्या त्यावेळी मी पूर्णपणे तुमच्यापर्यंत दिलेली आहे. सर आता मुलांना मार्क कमी पडत आहेत, मधल्या पिरियडमध्ये जे काही गोंधळ झाला त्याचा डिसएडव्हान्टेज मुलांना झालेले आहेत आणि सर आता आम्हाला शेवटच्या घटकामध्ये काय करता आलं पाहिजे की मला वाटतंय की मला मी समांतर आरक्षणामध्ये सर बत्तीस मार्क पडतील, चौतीस मार्क पडतील, मी कट टू कट काटावरती बसेन, लेखीला क्वालिफाय होईन सर, पण लेखीला मला मार्क जास्त घ्यावे लागतील. किंवा इतर जर मुलं असेल सर्वसाधारण सर्व कास्टचे सर्वसाधारण सगळी मुलं म्हणजे समांतर आरक्षण म्हणजे स्पोर्ट्स नाही काय नाही काहीच नाही, तर अशा मुलांसाठी लक्षात ठेवायचं तुम्हाला चौतीस छत्तीस मार्क अडतीस मार्क प्लस घ्यावेच लागतीलच लागतील, कारण तुम्ही सर्वसाधारणमध्ये आहात. आणि ही जी कॉम्पिटिशन आहे तुम्हाला मी याच्या आधी सांगितलेलं होतं की पुणे कारागृहाला पाचशे तेरा जागेसाठी एक लाख तीस हजार अर्ज हे जवळपास आलेले होते आणि एका जागेमागं ग्राउंडसाठी जवळजवळ दोनशे जवळजवळ मुलं एकशे चौऱ्याण्णव समथिंग ही एका जागेमागं फिजिकलला क्वालिफाय मधून जे तुमच्या तुमच्यामध्ये कॉम्पिटिशन आहे ही तुम्हाला सर्वसाधारण कॉम्पिटिशन तुम्हाला मी सांगितलेली होती समजावून की बाबा आपल्याला कमीत कमी दोनशे मुलांना म्हणजे एकशे चौऱ्याण्णव मुलांना मागं टाकायचं आहे लेखीला क्वालिफाय व्हायचं असेल तर. सो एवढा मोठी स्पर्धा जर तुमच्या डोक्यात आणून मी देत असेल तर तुम्ही किती पळायला पाहिजे हा तुम्ही विचार करायचा आहे. काही मुला मुलांचे मेसेज आले की सर मला एवढे पडले तेवढे पडले किंवा एवढे होणार आहेत तेवढे होणार आहेत, सर काय होईल? लक्षात ठेवा मुलांचे मार्क हे जेमतेम जरी असले तरी सुद्धा शंभर टक्केपैकी एक दहा ते वीस टक्के मुलं ही अडतीस चाळीस मुलं शंभर टक्के असतात, अडतीस चाळीस बेचाळीस ही मुलंच पुढे जातात आणि मग ह्यांच्यामध्ये एका दहा प्रमाणात जी कॉम्पिटिशन असते ती चुरस असते ते ह्या मुलांमध्ये होत असते. पुणे कारागृहाबद्दल बोलतोय मी. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना वर्दी हवे सर मग माझं फिजिकलला मी बसेन पण लेखी मला अवघड जाते सर काय करायचं? त्यातले त्यात जे के जी एस म्हणजे समुद्र आहे, या समुद्रामध्ये काय येईल किती कण येतील काय सांगता येत नाही. त्यामुळे मॅथ्स रिझनिंगचं कसं प्रॉपर सगळं सांगू शकतो की बाबा ह्या ह्या एक्झाम्पल येणार, हे एक्झाम्पल येणार, हे हे उदाहरण येणार, असं असं येणार आहे, संपला विषय. सो अशा पद्धतीनं मुंबईला जर बघायला गेलं तर अडतीस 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 मार्कांचं चारही पेपरला अडतीस मार्कांचं जी के जी एस होतं लक्षात ठेवायचं, अडतीस अडतीस मार्कांचं. सो याच्यामध्ये अतिशय महत्वाचं म्हणजे मुलांना गरज काय आहे या दृष्टिकोनातून आपण जसं मुंबईला विडा उचलून शेकडो मुलांचं सिलेक्शन करून दाखवलेलं होतं त्याच पद्धतीनं पुणे कारागृह स्पेशल म्हणून आपण एक पीडीएफ तयार केलेली आहे ज्याच्यावरती जवळजवळ अठरा ते बावीस तेवीस प्रश्न हे आपले जे के जी एस मधले ह्याच पीडीएफ मधले येणार लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाची पीडीएफ आहे ज्यांना शेवटच्या दिवसामध्ये हिस्ट्री मेकिंग करायचे आहे, आपलं नाव वर्दीवरची जर लावायचं असेल तर शंभर टक्के ही पीडीएफ एकदा घेऊन बघा. नव्याण्णव रुपयाला ही पीडीएफ आहे, आपण पूर्ण महाराष्ट्राभर गेले दीड महिने झाले देतोय. त्या मुलांनी आता तीन तीन वेळा चार चार वेळा रिव्हिजन चालू लक्षात ठेवायचं, ती मुलं शंभर टक्के वर्दीवर असणार. आणि ह्यावेळी जसं मुंबईला आपण टार्गेट पकडलेलं होतं की यावेळी आपण इतिहास बदलायचा किंवा पूर्ण हिस्ट्री आहे ती पूर्ण चेंज करून टाकायची, त्यांनी आपण ती चेंज करून टाकलेली होती. सो पुणे कारागृहाला सुद्धा पाचशे तेरा जागांपैकी जवळजवळ सत्तर ते ऐंशी जागा हे आपल्या असणार म्हणून सांगितले. म्हणून म्हणतोय की आता थोड्या दिवसामध्ये, मला वाटतं एक पाच सहा दिवसामध्ये आपली क्विज जी बॅच असणार आहे, म्हणजे सरळ सेवासारखं वरती क्वेश्चन आणि खाली ऑप्शन, आणि तुम्हाला डेली एक पन्नास पन्नास प्रश्न तुमच्यापर्यंत येणार आहे. ही क्विज बॅच सुद्धा आपण चालू करतोय, ते येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये सुरू होऊन जाईल. पण आताच्या घडीला खूप महत्वाची की ज्यांना पीडीएफ बॅच हवी असेल, चोवीसशे पन्नास प्रश्न आहे त्याच्यामध्ये, जी के जी एस वगैरे त्याच्यामध्ये पूर्णपणे क्लिअर केलेला आहे, कव्हर केलेला आहे. आणि त्याच पद्धतीने मराठी ग्रामर हा एक विषय ऍड केलेला आहे. करंट अफेअरची एक भीती असते, कुठला येणार काय येणार, प्रॉपर नियोजन करून तुमच्यापर्यंत अतिशय महत्वाची म्हणजे पुणे कारागृह पीडीएफ जे आहे ती तयार केलेलं आहे. स्पेशल लक्षात ठेवायचं की काय येऊ शकतं, समिती काय विचारू शकते किंवा कशा पद्धतीने विचारतात, त्याच्यावरती पूर्णपणे अभ्यास करून आपण जसं मुंबईला एक विषय केलेला होता की हिस्ट्री केलेली होती, त्याच पद्धतीने पुणे कारागृह सुद्धा आपली हिस्ट्री मेकिंग असणार लक्षात ठेवायचं. सो या इतिहासाचा जर तुम्हाला साक्षीदार बनायचं असेल तर शंभर टक्के या स्क्रीनवरती जो मोबाईल नंबर दिलाय त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा एकच, पीडीएफ मिळण्याबाबत, पुणे कारागृह पीडीएफ मिळण्याबाबत एवढंच मेसेज करा, तुम्हाला आपली टीम मदत करेल. पंधरा वीस मिनिटांमध्ये तुम्हाला पीडीएफ सुद्धा दिले जातील. तीन पीडीएफ आहेत, जवळजवळ दोनशे प्लस पेजेस आहेत, अतिशय महत्वाची पीडीएफ आहे आणि सगळ्या लिखित स्वरूपात आहेत, कोणत्याही पद्धतीने टायपिंग बिपिंग काही नाही, स्वतः हार्डवर्क करून तयार केलेले आहेत. अतिशय महत्वाचं आहे. ज्यांना निकालात यायचं आहे, म्हणजे मी म्हणतोय की जर तुमच्या तुमच्यासाठी आम्ही जर अठरा ते बावीस तेवीस मार्क देत असेल, तुम्हाला टोटल समजा एकशे वीस पडत असतील, एकशे दहा पडत असतील, एकशे दहा आणि हे अठरा वीस करा, तुम्ही निकालात येणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय आणि सरळ सरळ गोष्ट आहेत. मुलींसाठी तर अतिशय महत्वाचं आहे, कारण की त्यांना वीस वीस दिवस वेळ भेटलेला आहे. वीस वीस बावीस दिवस बावीस दिवस तुम्हाला वेळ भेटलेला आहे. ह्या दिवसांमध्ये ही पीडीएफ तुम्ही तीन ते चार वेळा रिपिटेशन करू शकताय. समजलं काय म्हणतोय? तर ज्यांना निकालात यायचा आणि शंभर टक्के निकाल लावायचा त्यांनी त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती मेसेज करा आणि तुम्ही लवकर लवकर पीडीएफ घेऊन फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये, म्हणजे सात दहा पैशाला एक प्रश्न आहे, सात ते दहा पैशाला एक प्रश्न तयार करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे विचार करा एवढ्या कमी पैशामध्ये तुम्हाला तुमच्यापर्यंत ही पीडीएफ देतोय. नव्याण्णव रुपयेमध्ये तुम्ही लाईफ टाईम कितीही वेळा कितीही वेळा वाचू शकता आणि किती वेळा झेरॉक्स काढू शकता, लाईफ टाईम असणार आहे, त्याला काही पिरियड नसणार आहे. समजलं? हे झालं पुणे कारागृहाबद्दल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे नवीन पोलीस भरतीबद्दल थोडक्यात बोलायचं आहे. तर त्याच्यामध्ये काल जसा व्हिडिओ बनवलेला होता की रिक्त जागेचा अहवाल आला, हे आलंय ते आलंय, सगळ्या गोष्टी चालू झालेल्या आहेत. आरटीआयच्या माध्यमातून आलेले आहेत, ते काय ऑफिशियल डिपार्टमेंट मागवलेले नाहीयेत. डिपार्टमेंटनं मागून मागवले असताना सुद्धा अजून त्यांनी उत्तर दिले नाहीत. वेगवेगळ्या डिपार्टमेंटकडून, जिल्ह्याच्या डिपार्टमेंटकडून वेळ लागत आहे. मग सगळ्याच रिक्त जागा जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत भरती पडू शकत नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे याच्या आधीही ज्या घटना झालेल्या होत्या सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस काय असेल सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत सांगितलेल्या होत्या. कशा पद्धतीने लेट केला जातोय, कशा पद्धतीने इलेक्शन असल्यानंतर एक ऑक्टोबरला कसं सांगितलं होतं अतितात्काळ सूचना देऊन की लवकर लवकर भरती पडायची आणि आम्हाला लवकर लवकर रिक्त जागेचा अहवाल द्यायचा. त्यावेळी जर एका दिवसामध्ये मागण्याची ताकद होती तर आता कुठे गेली तुमची ताकद, हा विषय. कारण की आता इलेक्शन संपलाय, पाच वर्षासाठी आपल्याला एसीतली चेअर भेटले, त्यामुळे काही गरज पडत नाही आपल्याला. सो अशा विचाराशी राजकारण आहे, त्यामुळं हे काय करतील काय सांगता येत नाही. तरी सुद्धा जागा कितीही पडू द्यात, एक जागा मात्र ही माझी असेल. पूर्ण महाराष्ट्राला सांगा की पूर्ण महाराष्ट्रामध्ये जरी एक जागा पडली सगळ्या घटक मिळून तर ती जागा ही माझी असेल, एवढा विचार करून तुम्हाला पळायचा आहे. सक्सेस का भेटत नाही ते आपण बघायचं आहे.
सो जागांचा मॅटर एक आहे, जवळजवळ दहा हजार पर्यंत जागा जातील, पण हे सगळं राजकारण्यांच्या हातात आहे, किती जागा पडायचं काय पडायचं हे सगळं त्यांच्या हातात असतं. आणि त्याचबरोबर जे की तुम्हाला मागं सांगितलेलं आहे की रिक्त जागेचा अहवाल हा आरटीआयच्या माध्यमातून जर आला म्हणजे एक एखाद्या अननोन पर्सनने ते मागवलेलं असतं, तुमच्या आमच्या पर्सन पर्सननी सारख्या पर्सननी मागितलं असलं म्हणजेच आलेच सगळे आणि पडणारे भरती असं होऊ शकत नाही. पण भरती ही मार्च एंडपर्यंत जसं सांगितलं होतं प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि इतर लोकांनी त्या पद्धतीने मार्च एंडपर्यंत पडू शकते. पण त्यातले जे अडथळे आहेत त्या अडथळे जोपर्यंत दूर करत नाही तोपर्यंत त्यांनी भरती पाडू नये हे मी मी बोललो होतो. पण आता सरकार काय करते बघूयात, कारण की वयवाढीचा विषय असेल, त्याच पद्धतीने रिक्त जागेचा अहवाल असेल, त्याच पद्धतीने वित्त विभागाकडून विभागाकडून घेणारी परमिशन असेल, ती परमिशन घेतल्यानंतरच आपल्याला एकंदरीत पोलीस भरतीला परमिशन भेटते, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा जो काही गोष्टी होत्या तिन्ही घटकाच्या ते तुमच्यापर्यंत सांगितलेल्या आहेत की मुंबईचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे काही उद्या होणार आहे, त्याच पद्धतीनं नवीन पोलीस भरतीचा एक मॅटर होता आणि पुणे कारागृहाचा, ह्या तिन्ही गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. सो अशा पद्धतीनं व्हिडिओ आवडला असेल तर या आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, ज्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लवकर लवकर टेलिग्राम चॅनल सगळ्यांनी जॉईन करून घ्या, सगळी इन्फॉर्मेशन मोफत असते. आणि त्याच पद्धतीने पुणे कारागृहाची पीडीएफ हवी असेल तर लवकर लवकर या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा आणि नव्याण्णव रुपयामध्ये पूर्ण पीडीएफ तुम्हाला तुमच्यापर्यंत घर बसल्या एका सेकंदात तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.